वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंच्या दाव्यांना खळबळ, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. सलमान खान पुन्हा एकदा रडारवर, घरात घुसून जीवे मारण्याची धमकी, वरळी पोलिसात गुन्हा दाखल. पीएनबी घोटाळ्यातील फरार आरोपी मेहुल चोक्सीला अटक, बेल्जियममध्ये ठोकल्या बेड्या, चोक्सीला भारतामध्ये आणण्याच्या प्रयत्नांना वेग. कर्नाटकात ओबीसी आरक्षण वाढवण्याच्या हालचाली, महाराष्ट्रानं इतर राज्यांचं अनुकरण करावं, छगन भुजबळ यांची मागणी. Congress ने मुस्लिम व्यक्तीला अध्यक्ष का केलं नाही? पंतप्रधान नरेंद्र मोदींचा Congress ला सवाल. मोदींना Congress कळलीच नसल्याचं खरगेंचं उत्तर. जातीच्या जोखडामधून हजारो कुळांचं उत्थान करणाऱ्या महामानवाला अभिवादन. देशभरामध्ये आंबेडकर जयंतीचा उत्साह. चैत्यभूमीवर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडून भीमरायाला मानवंदना.